तर चला मित्रांनो, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आपण आणि आता थोडासा काळा मिरी, काळा मिरी हा थोडासा टाकून घेतला. चांगले याच्याने स्वाद येते. आणि त्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकली मी, अजून थोडी घेऊ. बस. म्हणजे अर्धा चम्मच हळद. हा मित्रांनो, टाकलेत आता फ्राय होण्यासाठी आणि बघूच आता. तर मित्रांनो, रंग बघा आणि मंचुरियन बघा, कुरकुरीत कुरकुरीत. आवाज आवाज बघा, आवाज. हो हो हो, अजून इकडे.
Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Vilas Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही?
ये
आहे चांगलेच असणार आणि चांगले राहा, स्वस्त राहा, मस्त राहा.
ये.
आता आपला ब्लॉग शूट करायचा इंटेंट म्हणजे ब्लॉग शूट करायची गोष्ट, जी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीत आहे, आपला तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी अजय 3-4 दिवसातून पुन्हा एकदा येतो, त्याच्यासाठी आज पुन्हा एकदा ब्लॉग आपण शूट करतोय. आणि काय आहे ग,
अरे त्या मांजरला आतमध्ये घेतलं, अजून काय करू? येतच नाही आतमध्ये.
तुम्ही बोलाल मी आज उघडा आहे. <laughs> उघडा कशासाठी? तर मी आता आंघोळीला जाणार थोड्यात उशिरात. आणि आता जरा बायकोनी घेतलाय ॲलोवेरा लावीत. कुठल्या आहे? किती अजून? अजून किती आहे? नाही तिथं किती अजून किती आहे?
हाय खूप खूप आहे.
किती झाडं राहिल्यात? झाडं आहेत का?
तीन आहे, तीन झाड.
हां, आपल्या पाठीमागं बगीचा आहे ना आपला, तिथं ॲलोवेरा आहे मस्त. म्हणजे त्याला काय बोलतात मराठीत? कॉडफल, कॉडफल, कॉडफलच बोलतात ना?
नो नो नाही.
नाही आपली चिंगू, चिंगू ये. आज लय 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 खेळायला झाले ना.
ए चिंगू,
आपला मागचा बॅकग्राऊंड सध्या इग्नोर करा. काय ॲलोवेरा कशासाठी लावतात मला माहीत नाही. ती बोलते लावा तर चांगला असते म्हणून मी लावतो.
डॅन्ड्रफ झालेले आहेत ना?
पहिल्यांदा लावलाय aloe vera, aloe vera gel.
Dandruff झालेले आहेत आणि केस पण तुमची सॉफ्ट होणार.
खरीच का? खरंच नाही ना केस गलत नाही ना?
हो, नाही गलत.
अच्छी बात आहे, अच्छी बात. आणि आज चाललाय विचार काहीतरी मस्त आपली आज मंचुरियन रेसिपी बनवायचा. तर मम्मीने साहित्य वगैरे आणलेले, तर आता जातो मी ॲलोवेरा वगैरे लावतो. आणि हाय कर का आपल्या फॅमिलीला.
हाय.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, कसे आहेत?
कसे आहात तुम्ही?
हा, I hope चांगलेच असणार.
I hope चांगलेच असणार.
हा, चांगलेच राहा.
चांगलेच राहा.
या असं मला सांगायला लागतंय, <laughs> पण नाही, असू दे. आहे तिचं आता आस्ते आस्ते होईल सवय तिला पण माझ्यासोबत. तर चला मित्रांनो, मी आता ॲलोवेरा वगैरे लावतो आणि मस्त आंघोळ करून घेतो. आंघोळ करून झाली का मग आपण भेटू डायरेक्ट आपण आता कोबी मंचुरियन बनवताना.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase.
चला मित्रांनो, आपण आता आंघोळ वगैरे करून रेडी आहे. मस्त कसा दिसतोय, चिकना दिसतोय ना, ॲलोवेरा लावलाय. तर चला आता आपण थोड्याच वेळात आपले मंचुरियन पण बनवत घेऊ. बघू आता कोबी वगैरे कटिंग करतो मस्त आणि घेतो आता तेच करत. तुम्ही पण मस्त रेसिपी बघा, घरी पण बनवा मस्त आणि खा, एन्जॉय करा. आज फर्स्ट टाइम मी मंचुरियन बनवतोय, कधी बनवले नाही, पण बघू ट्राय, जस्ट माझा अंदाज कसा काय बनवायचा कसा काय नाही. काय ग मम्मी, काय करते, काय करते मम्मी?
मशीन लावते मशीन.
मम्मी एक काम कर ना, तुला ज्या बोलायला सांगन त्या बोलशील?
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड या पर.
<laughs> नाही नाही नाही, हरी रेल हरी नाही, ऐक, हरी रेल असा बोल तू, हरी रेल लाल रेल.
मग रेल हरी. मला यायचंच नाही ना रे. हरी रे लाल रे.
फास्ट बोल, जोरात.
हरी रे रा रे हरी रे. आता मला हरी रेल हरी येल हरी येल रे.
जोरात बोल, आवाज नाही तुझा. हरी ले रेल.
हरी रेल
लाल रेल.
पती रे मना नाही येईल.
बोला.
नको नको.
इकडे बोल.
हरी रे रा रे रे मला येई नाही.
<laughs>
बघू हरी रे.
हरी रेल.
हरी रेल.
लाल रेल.
रेल.
हा, जोरात बोल.
हरी रेल लाल रे. नको नको.
अरे कहना क्या चाहते हो?
तू एकदा ट्राय तर कर.
हरी रेल लाल रेल हरी रेल.
फास्ट.
मला येतंय त्या.
हरी रे लाल रेल हरी रेल. मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करून बघा. हरी रे लाल रेल हरी रे लाल रेल हरी लाल रेल. तू बोल का?
हर हर महादेव.
तू बोल, बोल ना, बोल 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 हरी. तर चला मित्रांनो, आपण आता थोड्याच वेळात आता मस्त मंचुरियन वगैरे बनवू आणि try, just my first try Manchurian recipe. देवपूजा पण झाली आपली मस्त. तर चला मित्रांनो, आपण हे दे ना मला कॉर्नफ्लॉवर, मैदा.
वन सेकंड थांबते. पुसते ना मी गॅस.
ना हे घे ना, कोबू धुवून घे.
थांबा जरा, गॅस पुसते मी.
चला आता मस्त बनवू आपण. इथंच बनवू, इथंच इथंच इथंच. थांबा तुम्ही, असेच थांबा, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कोबी एकदम लहान किसनीमध्ये बारीक करून घ्यायची आपल्याला. तर ती करत घेतले. भाऊ किती आली? थोडी कर अजून. जाम काम 10 रुपयाच्या कट्ट्यात काय खायचे तेवढं का. मी इकडं अद्रक लसूण मस्त हे केलं आहे, मिरी. आता मस्त बनवताना आता डायरेक्ट आपण ना बनवतानाच भेटू आणि तोपर्यंत एक कटबीट करून घेतो व्यवस्थित.
पण आता
तर चला मित्रांनो, आता मी ना हे पेस्ट बनवलेलं आहे ना, ती पेस्ट टाकतो अद्रक लसणाची. हे अद्रक लसणाची पेस्ट त्याच्या हिशोबात टाकायची. तर चला मित्रांनो, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आपण आणि आता थोडासा काळा मिरी हा थोडासा टाकून घेतलाय. चांगले याच्याने स्वाद येते. आणि त्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकली मी. आणि हा मसाला आहे आपला घरचा, तो लाल तिखट घेतला तरी चालतो.
हे काय?
हा अर्धा चम्मच भरपूर झाला, कारण की आपल्याकडे कलर सुद्धा आहे. आणि त्यानंतर येणार म्हणजे मेन चवीनुसार मीठ. आणि चवीनुसार मीठ, मीठच येत नाही चम्मचमध्ये, तर आपण ना असं पालटून घेऊ, म्हणजे खारट पण नको जास्त, त्याच्या हिशोबात घ्यायचे आपल्याला, कारण की सोया सॉस पण येणार आहे ना, तर तो पण ऑलरेडी खारट असतो सोया सॉस, म्हणून आपण मीठ कमी वापरू.
बा
तर मित्रांनो, आता मी टाकतोय सोया सॉस.
सोया सॉस.
चम्मच घेत ना. आणि आपला कॅमेरामॅन, माझी बायको, तुमची वहिनी.
जास्त नाही, अर्धा एक चम्मच. त्यानंतर येणार आपले रेड चिली सॉस, तो पण आपल्याला चवीनुसारच घ्यायचे.
काय आहे, कसा असतो हा?
बघ ना जरा.
गोड लागतो, तिखट?
गोड तिखट सगळं असतं.
आता ही चटणी खावी लागेल.
हिच्यासोबतच खायचं म्हणून मी बोललो चटणी बनवू का मी? शेजवान चटणी मी बनवली असती. त्यानंतर येणार आपला कलर, लाल लाल कलर.
बारीकच कापा.
भरपूर झाला का रे?
जास्त नको, ते थोडंसं टाकलं तरी लाल होतं.
रंग येण्यासाठी मस्त कलर टाकलाय आपण.
हा.
आता हे आपण याचं मिश्रण करून घेऊ.
डब्बा पहिला डब्यात टाका.
काय हा टाकून बघ ना. झाला आपला आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा राहिलाय, ते टाकून घेऊ. अर्धी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर,
अजून लागेल, लागेल.
अजून थोडासा घेतो, म्हणजे पूर्ण एक वाटी झाली.
बस. कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं टाकायचं होतं.
चला मित्रांनो, आता मिश्रण करून घेऊ आपण. आणि बघू आता चिपचिपाट नको व्हायला, हे भरपूरच हे सगळं टाकायला लागेल, कमी पडेल मैदा.
ते पण टाकून द्या ना. हा, सगळं टाका ते.
मैदाच आहे ना नक्की, रव्याचा पीठ नाही ना?
पिशवी फेकायची, हात लावत तिला, चालेल.
थोडासा इकडे तिकडे मित्रांनो, असू दे, होऊ दे. ओ भाई साहब, ओ भाई साहब, ये बा हो. आता
मिक्स पण करता येते की नाही?
कोणाला म्हणा हा मी एक्सपर्ट आहे मिक्स करण्यात.
हम्म? तुम्हालाच
ओ भाई साहब,
चांगलं मिक्स करा.
पीठ कसं मळतो तसं.
हो ग बाई, हो हो हो, काळजी करू नको. अहो हे बघा, मित्रांनो, पाणी टाकायचं नाही अजिबात, कारण की कोबी आणि मीठ आहे ना, पाणी सोडतो ऑटोमॅटिक. तर हे बघा, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक असं होईल डायरेक्ट. तर तुम्हाला हो हो हो, बघा बघा, सांगतो बघा.
जिथे जे लागलं ते घ्या. कॉर्नफ्लॉवर.
कॅमेरामॅन बरोबर पकडलाय ना?
हो हो, बरोबर पकड.
हा हा हा. चल आता तेल ठेव. तर चला मित्रांनो, आता बनवताना डायरेक्ट आता बनवू आणि फ्राय बी करू मस्त, तेव्हा भेटू आपण. चला मित्रांनो, टाकलेत आता फ्राय होण्यासाठी आणि बघूच आता टेस्ट पण करून सांगतो तुम्हाला कसे झालेत. अजून भरपूर बाकी आहेत. तर चला, हाय फ्लेमवर नको, लो फ्लेमवरच ठेव. तधीच आतमध्ये नाही तर बाहेरचा करपून जाईल नाही का मित्रांनो, बरोबर. तर मित्रांनो, रंग बघा आणि मंचुरियन बघा, कुरकुरीत कुरकुरीत. आवाज आवाज बघा, आवाज. हो हो हो, अजून इकडे होत आहेत आणि आमच्या दोघांचे हात लागलेत, मस्त चांगले झालेत. टेस्टी टेस्टी, या तुम्ही मग खाला. यम्मा यम्मा,
मला अशी आवडते.
रप्पा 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 करके काटेगा क्या? वा वा. मित्रांनो, आपले मंचुरियन ते झालते ते वेगळे, ते खाल्ले थोडेसे. आणि आता मी बनवले मंचुरियन चिल्ली. मंचुरियन चिल्ली बनवली, बघता तुम्ही अशी बनवली. तर ते मी शूट नाही केलं, it's okay. बाकी मंचुरियन रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा. आता आम्ही जेवायला बसतो. या तुम्ही मंचुरियन चिल्ली खायला. मंचुरियन चिल्ली तिखट लागते फक्त.
2 चमचे साखर टाका, 3 चमचे मसाला टाका.
दोन काय काय?
2 चमचे साखर टाका, 3 चमचे मसाला टाका, 1 चमचा लसूण टाका.
हा हा, बस झालं का कांदा पोहे?
झालं कांदा पोहे.
तर चला मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल ब्लॉग आजचा आपला मंचुरियनचा, तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता मी रजा घेतो, आता जेवतो आणि आराम करतो. हा तुम्हाला ब्लॉग येईल 2 ते 3 दिवसानंतर, 3-4 दिवसानंतर मी जाणार आहे. अजून आपले बँजोचे पण येणार आहेत ब्लॉग, दोन बँजोचे ब्लॉग येतील अजून. तर मित्रांनो, नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी लागली तुम्हाला चिल्ली, तुम्ही बनवली तर. अशी रेसिपी फर्स्ट टाईम बनवले, म्हणजे मंचुरियन फर्स्ट टाईम बनवले, चिल्ली मी बनवतो असं नेहमी. तर या तुम्ही पण खायला ना शकू शकू. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. न्या इकडे आहे का?
ठीक आहे, ती कामात आहे, भाजी बनवते ती. तर चला आपण भेटू पुढच्या कडकवाला बाय बाय पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night, शुभरात्री, बाय बाय.